ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जागतिक महिला दिनानिमित्त प्रभाग बावीस येथील रामवाडी प्रसूतीगृहात इच्छा भगवंताची मित्रपरिवार आणि राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रामवाडी आरोग्य केंद्रातील महिला डॉक्टर आणि परिचारिका तसेच आशा वर्कर्स महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर महानगरपालिका आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, रामवाडी आरोग्य केंद्राचे व्यवस्थापक doctor Anil Pawar, doctor Chincholkar, doctor Rankhambe, doctor Pawar, Kumar Jadhav, Yasin Pathan, Rekha Gaikwad, Poonam Jadhav, Vanmala Shinde, Sarita Pawara, Shivsharan sister, Jamadar sister, Nazia Shaikh, Harshada Waghmare, Manisha Parve, Ashwini Dudhal, Yashoda Kamble, Anuradha Tarmode, Tanuja Gaikwad, Suvarna Jagtap, Sharmila Gaikwad, Ashwini Jadhav, Satyasheel Jadhav, Pratibha Jadhav, Ranjana Sasve, Asha Hatkar, Chandrakala Waghmare, Hirabai Jadhav, Sujata Rasal, Pranjali Gawali, Poonam More, Shifa Shaikh, Sophia Shaikh, Manju Jagtap, Lakshmi Kamble आदी उपस्थित होते.
आज या छोटेखानी कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा होता. मी खरं तर कालच्या आठ तारखेला महिला दिनाचं औचित्य साधून मी कुलकर्णी मॅडमला विनंती केलं होतं की आज महिला दिन आहे, त्या महिला दिनाचं औचित्यानं आपण जरा वेळ उपलब्ध करून द्यावं, छोटेखानी समारंभ या ठिकाणी रामवाडी यू टी सी सेंटरमध्ये घ्यायचा आहे. महिला दिनाचं औचित्य साधून तो कार्यक्रम करायचा हेतू होता, परंतु प्रत्यक्षात मॅडमचा आभार आणि आपला संपूर्ण मनपा प्रशासनाचं आभार मानण्याचं तीन तारखेच्या कार्यक्रमामध्ये जे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या आरोग्य शिबिराला आपल्या महानगरपालिकेच्या संपूर्ण टीमनं, म्हणजे माननीय आयुक्तापासून ते कुलकर्णी मॅडम असतील, तुम्ही सर्व स्टाफ असेल, सर्व सहकारी असतील, त्या सर्वांचा मनस्वी त्यात हिरिरीने सहभाग मला मिळाला. त्या सहभागामुळेच तो कार्यक्रम अत्यंत व्यवस्थितपणानं चांगल्या सुनियोजनामध्ये तो कार्यक्रम पार पडला. त्या कार्यक्रमाच्या धावपळीमध्ये जवळपास तुम्ही तुमचं स्वतःचं आरोग्याचं काळजी घेणं आवश्यक असतं, हाच उदात्त हेतू मनामध्ये ठेवून आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांचा जेव्हा वेळ घेत होतो त्यावेळी देखील त्यांना आवर्जून सांगितलं की आपल्या महानगरपालिकेमधील जे चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना स्वतःचं आरोग्याकडे काळजी न देता ते इतरांसाठी सेवा करतात, अहोरात्र सेवा करतात. माझ्या रामवाडी स्टाफचे तर सातत्यानं कोविड कालामध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे. दादा, त्या कार्यक्रमाला आपण वेळ द्यावा असं आम्ही विनंती केल्यानंतर मनपाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं आरोग्याचं शिबिर घ्यायचं म्हणून दादांनी प्राधान्याने त्याच्यासाठी वेळ उपलब्ध करून दिला आणि तो मी दादांना सांगितलं सांगितलं होतं की तो कार्यक्रम साधारण एक हजार महिला त्या ठिकाणी त्या शिबिरात सहभागी होतील आणि लाभ घेतील, परंतु आपल्या महानगरपालिकेच्या सु सुनियोजन पद्धतीनं कुलकर्णी मॅडमच्या उपस्थितीमध्ये जे शिबिर त्या ठिकाणी आयोजित झालं, मनपाची जी यंत्रणा या ठिकाणी सर्व कामाला लागली, आरोग्य विभागाची जी यंत्रणा आपली सर्व कामाला लागली, डॉक्टर पवार सर असतील, चिंचोळकर मॅडम असतील, त्यांचे गोराडे डॉक्टर असतील, बोरगे असतील, हे सर्व टीम सातत्यानं काम करत होतं. आपण सर्व आशा वर्कर देखील या ठिकाणी सातत्यानं काम करत होता आणि तिकडं नर्सिंग मॅटर्निटी होमच्या देखील त्या देखील माता भगिनींनी सातत्याने त्या ठिकाणी काम केलं. की आपण सर्वांनी वेळ दिला, तो काम कार्यक्रम सुनियोजन पद्धतीनं मी केवळ फक्त मॅडम एक हजार महिलांचं नियोजन केलं, परंतु प्रत्यक्षात चार हजार दोनशे भगिनींनी त्या कार्यक्रमाचा शिबिराचा लाभ घेतला. हा लाभ घेतला म्हणजे तो केवळ आणि केवळ आपल्या रामवाडी परिवाराच्या मदतीनं आणि कुलकर्णी मॅडमच्या मदतीनं, महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांच्या मदतीनं आणि संपूर्ण प्रशासनाच्या मदतीनं तो कार्यक्रम पार पडला. त्याच पद्धतीनं सिव्हिल हॉस्पिटलचे देखील जे आरोग्य विभाग होतं त्यांनी देखील जिल्हा प्रशासनाने देखील आपल्याला मदत केलं. त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर धावपळीमध्ये मी फक्त सन्मान त्या ठिकाणी करू शकलो दादांच्या उपस्थितीमध्ये. प्रत्यक्षात ज्या ग्राउंड लेवलला तुम्ही काम केला, तुम्ही तो टीम वर्क देऊन तो कार्यक्रम साध्य केला, तुमचा मानपान, तुमचा सन्मान करणं त्या ठिकाणी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं राहून गेलं, त्याबद्दल मी मनस्वी तुमचा दिलगिरी व्यक्त करतो आणि कुठेतरी त्याचा उतराई व्हावा म्हणून एक छोटासा खारीचा प्रयत्न आज या ठिकाणी तुमचा सन्मान या ठिकाणी ठेवला आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मनापासून काम केला, तो कार्यक्रम यशस्वी पार पडला आणि आपला बहुमूल्य वेळ, मला देखील कल्पना आहे लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
काम करतात याचा मला जेव्हापासून मी आलो आहे तेव्हापासून माझ्या आशा खूप छान चांगल्या प्रकारे काम करतात, याचा खूपच मला आनंद आहे. आणि याच प्रकारे तुम्ही चांगल्या प्रकारे अजून जास्तीत जास्त आपल्या एरियामधील काम कव्हर करून घेणं ही जबाबदारी तुमचीच आहे. कारण तुमच्या संपामुळं आपलं काम खूप पेंडिंग आहे. ते पेंडिंग काम आपल्याला आता या वीस दिवसात कव्हर करून घ्यायचं. आपलं ए एन सी टार्गेट वगैरे सगळंच बॅकलॉग खूप आहे, ते कव्हर करून घ्यायचं. Thank you.
पहिलं असं आहे की मी पहिला इथं डबलिनमध्ये काम करत होते, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. नंतर मला रामवाडी पोस्टिंग दिली, तर सगळ्यांनी मला म्हणलं की नाही, it's very खूप डेंजरस एरिया आहे आणि खूप सारे निगेटिव्ह थिंग्स खूप जास्त होते. आणि जेव्हा मी इकडं आले तर बिलकुलच पेशंटचे लोड नव्हते, ए एन सी पेशंट नव्हते, काहीच नव्हतं. लिटरली मला आठवते की दोन महिने मी बसूनच होते आणि फक्त दहा पेशंटच येत होते. पण आता बाय गॉड ग्रेस कमीत कमी डेलीचे आपले पंचवीस ते तीस पेशंट होत आहेत. डिलिव्हरीचा रेशो जरी नाही आहे.
डिलेव्हरीचं कमीत कमी एक सहा महिन्यानंतर कन्व्हर्शन रेशो वाढेल, पण कमीत कमी ओपीडी आपली कंटिन्यू मला वाटते डिसेंबर जानेवारीपासून पाचशे सहाशे असं भरपूर व्हायला लागले आणि आजची तर आपली साठची एन सी ओपीडी झाली आहे.
आज या ठिकाणी आठ मार्च रोजी झालेल्या जागतिक महिला दिनानिमित्त आवर्जून लक्षात ठेवून सगळ्यांचा सत्कार करण्याचं ज्यांनी ठरवलं ते या प्रभागाचे लोकप्रिय नगरसेवक किसनदादा जाधव, इथले doctors Chincholi madam, Pawar sir, इथल्या मेट्रन, पी एच एन, सगळ्या नर्सेस आणि आशाताई. आज मला खूप आनंद झाला. खरं तर आज सकाळपासून इतकी कामं झालीत, पण इथं मला मी किसनदादांचा आग्रहाने बोलू शकले नाही, कारण त्यामागची त्यांची तळमळ आणि भावना हे त्यांनी मला जेव्हा फोन केला तेव्हा मला जाणवलं. काम आपल्याकडनं सगळेच करून घेतात, पण काम झाल्यानंतर ते लक्षात ठेवून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, शाबासकी देणं हे खूप कमी वेळा घडतं आणि हे लक्षात ठेवून करावं लागतं. हे दादांनी केल्यामुळे मला खूप आनंद झाला आणि असं जर आपल्या पाठीशी राहिले तर रामवाडीचा कायापालट व्हायला वेळ लागणार. सरांनी खूप मनावर घेतलंय की त्यांना रामवाडीचा कायापालट करायचा आहे आणि लवकरच ते इतके सातत्याने प्रयत्न करतायत. हा जो दादा आहे ह्यांनी तर आम्ही त्याचं आमचं स्ट्रक्चरल ऑडिट होईपर्यंत मला इतके फोन केले आणि इतका प्रचंड फॉलोअप घेतला आणि सुट्टी असून पण केवळ त्यांनी फॉलोअप घेतला खूप तळमळीने. मला पण त्यांची तळमळ करत होती, कळत होती. मी खरं तर तेव्हा मुंबईत होते एका मीटिंगला, पण तिथून सगळ्यांना सांगून आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं. सुट्टी असताना पण आम्ही ह्याचं सगळं प्रपोजल तयार केलं. ह्याला केवळ सरांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा सततचा फॉलोअप हा कारणीभूत आहे आणि ते जर यशस्वी झालं परमेश्वर कृपेने तर लवकरच ह्या ठिकाणी आपल्याला खूप अद्ययावत आणि चांगलं हॉस्पिटल बघायला मिळेल आणि ज्याचा निश्चित इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. हा फायदा देण्यासाठी तुम्ही सगळेजण सक्षम आहातच. मॅडम पण आहेत, खूप चांगलं मॅडमचं खूप नाव आहे बाहेर आणि अशा मॅडम इथं आपल्याला मिळाल्या ही खरंच भाग्याची गोष्ट आहे इथल्या पेशंटसाठी. पण हे पेशंट्सना इकडं आणणं हे काम थोडंसं यू पी एस सीच्या आपल्या सगळ्यांचं आहे. एरियामध्ये आपल्याला आपल्या सेंटरची खूप पब्लिसिटी म्हणजे जाहिरात करावी लागणार आहे. त्याप्रमाणे लोकांना, पेशंटना इथं आणणं, त्यांना व्यवस्थित सेवा देणं आणि ह्या सेवा देत असताना जर काही त्रुटी असतील तर ते आपल्या पवार सरांच्या माध्यमातून मॅडमना कळवणं की नाही असं नाही, असं करायला पाहिजे, लोकांकडचे लोकांचे फीडबॅक घेणं की इथं तुम्हाला काय कमी जाणवली, असे सगळं जर आपण केलं तर आपण लोकांना दर्जेदार आरोग्य सेवा आपल्या केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ शकतो. U P S C centre आणि मॅटर्निटी होम एकत्र असणं ही खरं तर खूप महत्त्वाची आणि आवश्यक गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी असं